UP अध्यक्ष सोनिया गांधी यांनी पाचव्यांदा रायबरेलीमधून उमेदवारी अर्ज आज दाखल केला. अर्ज भरण्याच्या आधी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं. यावेळी निघालेल्या रोड शो मध्ये त्यांच्यासोबत राहुल गांधी, प्रियांका गांधी उपस्थित होत्या. सलग 4 वेळा रायबरेलीमधून विजयी होणाऱ्या सोनिया गांधींची ही शेवटची निवडणूक असेल अशी चर्चा होते. पाहूयात या संदर्भात स्पेशल रिपोर्ट.
सोनिया गांधींचा रायबरेलीतून अर्ज दाखल. भव्य रोड शो करत जोरदार शक्ती प्रदर्शन. अर्ज भरण्याआधी गांधी परिवाराकडून होम हवन. यंदाची निवडणूक सोनिया गांधींची अखेरची निवडणूक. रायबरेली उत्तर प्रदेशातील या मतदारसंघाचं नाव काढताच डोळ्यासमोर येतो तो गांधी परिवार. हा तोच मतदारसंघ आहे जिथून 19 वेळा लढलेल्या काँग्रेसनं 16 वेळा विजय मिळवलाय. निवडणुकींचा इतिहास पाहिला तर उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया इथं नेहमीच लक्षवेधी ठरली आहे. देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा हा बालेकिल्ला मानला जातो. उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी इंदिरा गांधी नेहमीच काँग्रेसच्या कार्यालयात पूजापाठ करायच्या. आज सोनिया गांधी यांनीही रायबरेलीतून उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी काँग्रेसच्या कार्यालयात पूजापाठ आणि होम हवन करून देवाचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य असा रोड शो काढत काँग्रेसनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. या रोड शोला लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी सोनिया गांधींसोबत राहुल आणि प्रियंका सोबत रॉबर्ट वाड्रा आणि प्रियंका यांची दोन मुलं रेहान आणि मिराया वाड्रा असा सगळा परिवार उपस्थित होता.
विरोधी पक्षाने गेल्या काही दिवसात प्रियंकांचे पती रॉबर्ट वाड्रा यांना टार्गेट केलं होतं. त्यांच्या मागे ईडीचा ऑलरेडी ससेमिरा लागलेला आहे. तर त्यातून ते बॅकफुटवर गेलेले नाहीत, तर ते फ्रंटफुटवर आहेत आणि राहुल गांधींबरोबर आहेत, प्रियंका बरोबर ते आहेत आणि प्रचारामध्ये सक्रिय भाग घेत आहेत. हे जी त्यांची ती बॉडी लँग्वेज आहे ती जनतेसमोर जावी हे या दृष्टीने त्यांचे हे प्रयत्न आहेत.
या भव्य रोड शो मध्ये लोकांचा जनसागर तर होताच, शिवाय दोन वेगळ्या रंगाचे झेंडे दिसून आले. एक होता निळ्या रंगाचा जो काँग्रेसच्या न्याय योजनेचं प्रतीक होता, तर दुसरा होता काळ्या रंगाचा जो राफेलच्या विरोधातील निषेधाचं प्रतीक होता.
पूजा आणि रोड शो नंतर दुपारी 2च्या सुमारास सोनिया गांधी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी बोलताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर चांगलाच हल्ला चढवला.
Not at all. Not at all. Don't forget 2004. Don't forget 2004. Vajpayee was in principle, but we won.
Narendra Modi मेरा सिर्फ एक जवाब दे, जो कार्रवाई मेरे ऊपर करनी है करो, कुछ फर्क नहीं पड़ता मुझे, मैंने कुछ नहीं किया. नरेंद्र मोदी मुझे ये समझा दें कि ये जो अनिल अंबानी है, जो इनका मित्र है, दोस्त है, भाई है, जिसको ये भाई कहते हैं, इसने जिंदगी में हवाई जहाज नहीं बनाया, इसको राफेल का कॉन्ट्रैक्ट कैसे दे दिया? नरेंद्र मोदी जी मुझे ये समझाएं. And I guarantee you, the day Narendra Modi has a debate with me on corruption is the day Narendra Modi will not be able to look into the eyes of anybody in this country.
Raebareli काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. 1952 मध्ये इंदिरा गांधी यांचे पती फिरोज गांधी यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवत विजयाची परंपरा सुरू केली. ती आज तागायत सोनिया गांधी यांनी कायम ठेवली आहे. केवळ 3 वेळा गांधी परिवाराचा सदस्य उमेदवार नसताना या मतदारसंघात काँग्रेसचा पराभव झालाय. सोनिया गांधींबाबत म्हणायचं तर त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात राजीव गांधींच्या अमेठीमधून केली होती. त्यानंतर 2004 मध्ये राहुल गांधी राजकारणात आल्यानंतर अमेठीची जागा त्यांच्यासाठी सोडून सोनिया गांधींनी इंदिरा गांधींच्या रायबरेलीतून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 2004 ते 2014 पर्यंत त्यांनी सलग 4 वेळी रायबरेलीचं नेतृत्व केलं. 1957 पासून रायबरेलीत काँग्रेसचा 16 वेळा विजय झालाय, तर सोनिया यांनी 4 वेळा विजय मिळवलाय. यंदा त्या 5व्यांदा निवडणूक लढवणार आहेत. ही निवडणूक सोनिया गांधी यांची शेवटची निवडणूक असल्याचं बोललं जातंय.
पण एक नक्कीच आहे, तुम्ही ज्या उद्दिष्टांनी विचारत आहात की घराणेशाही किंवा असे जे आरोप होतात, तर त्याच्यामध्ये मी एक नक्की सांगू इच्छिते की एकूण जो नेहरू गांधी परिवार आहे, हे दिसतंच आहे की त्यांची जवळजवळ चौथी पिढी राजकारणामध्ये येणं हे दिसतं आहे. पण त्यांची जी इच्छा आहे, तुम्ही त्यांचं संपूर्ण विद्यार्थ्यांशी ज्या रीतीने संवाद राहुलजी साधतात ते जर पाहिलं तर त्यांची अशी इच्छा आहे की नवीन लोकांनी पुढे यावं.
राहुल गांधी यांचं नेतृत्व पुढे आलेलं आहे आणि प्रियंका गांधी हळूहळू आता राजकारणामध्ये पूर्णपणे सक्रिय होण्याच्या मार्गावर आहेत. त्याच्यामुळे पारंपरिक मतदारसंघ आहे रायबरेली गांधी घराण्याचा, त्यामुळे ही शेवटची निवडणूक तिथे लढवली जाणार आहे त्यांच्याकडून. आणि ही जी निवडणूक लढवताना आजपर्यंत गांधी घराण्याने देशासाठी दिलेलं बलिदान हा त्यांचा तिथे प्रमुख मुद्दा उपस्थित केला जाईल आणि या अनुषंगाने संपूर्ण तिकडच्या निवडणुकीची रणनीती काँग्रेसकडून आखली जाईल.
राजीव गांधींच्या नंतर म्हणजे ज्या पद्धतीने त्या सक्रिय झाल्या, त्यांचा काँग्रेस पक्ष त्यांनी सांभाळला आणि आत्तामध्ये कुणकुण होती की कदाचित यावेळची निवडणूक त्या लढवणार नाहीत त्यांच्या तब्येती अस्वास्थ्यामुळे, परंतु त्यांनी परत तब्येत व्यवस्थित दिसते त्यांची, त्यामुळे त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज त्या त्या ठिकाणी म्हणजे शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरतायत आणि ही शेवटचीच निवडणूक त्यांची असेल असं मला वाटत नाही, कारण त्या तशा इच्छाशक्ती त्यांची स्ट्रॉंग आहे राजकीयदृष्ट्या आणि त्यामुळे याच्यानंतरची सुद्धा निवडणूक त्या लढवू शकतात.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात 6 मे रोजी रायबरेली मतदारसंघात मतदान होणार आहे. इथं सोनिया गांधी विरोधात भाजपचे दिनेश प्रताप सिंह यांचं कडवं आव्हान असणार आहे. दिनेश प्रताप सिंह यांनी अलीकडेच काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केलाय. 2019 रणांगण जिंकण्यासाठी भाजपनं सुरुवातीपासूनच कंबर कसली आहे. गांधी परिवाराचा हा बालेकिल्ला मिळवण्यासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इथं येऊन सभा घेतली आहे. सोनिया गांधी यांना टक्कर द्यायला यावेळी दुसऱ्या कोणत्या पक्षाचा नाही तर माजी काँग्रेसचा नेता असणार आहे. त्यामुळे यावेळी निवडणुकीत रंगत असणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
Sonia गांधींनी रायबरेलीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी दिलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये सोनिया गांधी यांनी आपल्या संपत्तीमध्ये घट झाल्याचं म्हटलंय. निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये सोनिया गांधी यांनी 2017-18 या आर्थिक वर्षामध्ये 9,60,700 रुपये ITR जमा केलाय, तर 2013-14 मध्ये त्यांनी 17,60,032 रुपये ITR मध्ये जमा केले होते. शेअर्स आणि बॉन्ड जे आहेत ते 2,44,96,405 रुपयांचे आहेत. सोनं आणि चांदी त्यांच्याकडे आहे 59,97,211 रुपयांची. राहुल गांधींना त्यांनी 5 लाख रुपये दिले आहेत. भारतातील त्यांची जमीन जी आहे ती 7,29,00,610 रुपयांची आहे. इटलीतील जमीन त्यांची 23,20,110 रुपयांची आहे. बँकेमधील रोकड त्यांच्याकडे आहे 60,000 रुपये. बँकेतल्या ठेवी ज्या आहेत त्या 4,29,82,000. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.